तर बारा तासामध्ये सोनं दरामध्ये दीड हजार रुपयांची घसरण झालेली आहे. सोन्याचा भाव हा त्र्याण्णव हजार सहाशे रुपयांवर आलाय. तर जीएसटीसह सोनं शहाण्णव हजार चारशे रुपयांवर पोहोचलंय. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर जळगावात तीस कोटींची उलाढाल सुद्धा झाली आहे. तर सोनं दरामध्ये दीड हजार रुपयांची घसरण झालेली आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याचे दर हे जास्त होते, चढे होते. यावेळेस मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी सुद्धा झालेलं आहे. जळगाव बाजारामध्ये तीस कोटींची उलाढाल झाली आहे. मात्र आज सोन्याचे दर हे घसरलेत. तर याबाबत ग्राहकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
मागच्या दोन महिन्यापूर्वी सोन्याने एक लाखाचा टप्पा पार केला होता, मात्र आज जळगावच्या बाजारात या ठिकाणी सोन्याचे भाव हे पंधराशे रुपयांनी घसरलेले आहे. अमेरिका आणि चायना यांच्यामध्ये जो ट्रेड वॉर आहे तो कुठेतरी त्यांच्यामध्ये समझोता होणार असून त्याच पार्श्वभूमीवर जळगावच्या बाजारामध्ये या ठिकाणी सोन्याचे भाव ब- घसरलेले आहे. या संदर्भातली बातचीत करण्यासाठी आमच्यासोबत सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, जळगावच्या बाजारात आज सोन्याचे भाव हे घसरले?
आज सोन्याचे भाव अ, जवळजवळ दीड हजार रुपये घसरले. काल अठ्ठ्याण्णव हजारच्या वरती सोन्याचा भाव होता, आज शहाण्णव हजार चारशे सोन्याचा भाव आहे. याच्या मागचं कारण जे आहे, यू एस चायनाचा जो ट्रेड वॉर जो सुरू होता, ज्या का कारणामुळे सोन्याचे भाव एक लाखाच्या वरती गेले होते, त्यात कुठेतरी दो- दोघं कंट्रीजमध्ये समझोता व्हायची शक्यता आहे. तर त्या स्पेक्युलेशनमुळे हे मार्केट गोल्डमध्ये हेवी सेल ऑफ झाला आणि आज सोन्याचे भाव अ, दीड हजार रुपये आज कमी झालेले आहे.
आजचे काय भाव?
आजचे सोन्याचे भाव शहाण्णव हजार चारशे आहे. आता दोघं कंट्रीज जे आहे, यू एस आणि चायना, तर त्यांच्या ट्रेड वॉरमुळे सोन्याचे भाव एवढे वाढलेले होते. सोबतच अ, रशिया युक्रेनचं यु- युद्धाचा एक एक एलिमेंट होता, पण हे हे दोघे एलिमेंटमध्ये आता समझोता व्हायची शक्यता आहे. रशिया युक्रेनचं युद्धही अ, डोनाल्ड ट्रम्प असा प्रयत्न करताय दोघं कंट्रीजमध्ये पीस डील व्हायचा, आणि सोबतच चायना आणि यू एसही ट्रेड ॲग्रीमेंट झालं, तर हे सोन्याचे भाव अ, चार पाच हजारने अजून कमी व्हायची शक्यता आहे.
आमच्यासोबत काही ग्राहक जोडले, आम्ही त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, काय सांगणार, जळगावच्या बाजारात आज सोन्याचे भाव हे पंधराशे रुपयांनी घसरलेले आहेत?
हो, भाव कमी झाल्यामुळे आम्हाला आनंद तर झालाच आहे. आम्ही कालही आलो होतो खरेदीला, पण भाव बऱ्यापैकी असल्याने आणि गर्दी पण बरीच होती, त्या कारणाने आम्ही प- आम्हाला घरी परत जावं लागलं. पण आज अं, आम्ही आलो आणि कळलं की भावही कमी आहे, तर ते नक्कीच आनंदाची बातमी आहे आमच्यासाठी आणि ठरवल्यापेक्षा कदाचित जास्तच सोनं कदाचित खरेदी करून जाऊ आज.
आगामी काळात जर सोन्याचे भाव आणखी कमी झाले तर एक आनंदाचं वातावरण महिला वर्गामध्ये राहील, अशी बोलकी प्रतिक्रिया या ग्राहकांनी व्यक्त केली आहे. जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये काल अक्षयतृतीयेचा सण पार पडला असून जवळपास कोट्यावधीची उलाढाल या ठिकाणी झालेली आहे आणि अमेरिका आणि चायना यांच्यातील जे ट्रेड वॉर आहे तो कुठेतरी शमणार असून जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये आज सोन्याचे भाव हे पंधराशे रुपयाने घसरले आहेत. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.